लाडक्या बहिणींना पहिला हप्ता कधी येणार? पंधराशे की एकवीसशे रुपये? दिवाळी बोनस मिळणार की नाही? महाराष्ट्रात एकतर्फी निकाल लाडक्या बहिणींनी लावल्याचे बोलल्या जात आहे. मतदारांची वाढलेली टक्केवारी ही लाडक्या बहिणींची असल्याचे दावे केले जात आहेत. अशातच या लाडक्या बहिणींनी नव्या सरकारचा पहिला हप्ता कधी येणार याकडे डोळे लावून बसल्या आहेत. हा हप्ता पंधराशे रुपये येणार की एकवीसशे रुपये याबाबतही चर्चा सुरू होत आहे. एकनाथ शिंदेंची ही योजना विधानसभा निवडणुकीत निर्णायक ठरली आहे. गेल्या चार पाच महिन्यांचे पैसे जवळपास दोन कोटी बत्तीस लाख महिलांच्या खात्यात वळते करण्यात आले होते. नोव्हेंबरमध्ये निवडणूक असल्याने या महिन्याचे पैसे आगाऊ देण्यात आले होते. यानंतर दिवाळी बोनस येणार अशी घोषणा अजित पवार यांनी केली होती. परंतु दिवाळी बोनस काही आला नाही. त्याऐवजी निवडणूक काळात निवडणूक आयोगाने ही योजना तात्पुरती थांबवली अशी बातमी आली. आता हा दिवाळी बोनस नवे सरकार देणार का या प्रश्नाकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. त्याचबरोबर या नव्या सरकारचा पहिला हप्ता पंधराशे रुपये आश्वासन दिलेले एकवीसशे रुपये असा येणार याकडेही सर्वांचे लक्ष लागलेले आहे. शिंदे सरकारने प्रचार काळात ही योजना सुरू राहणार असल्याचेही जोर दिला होता. अद्याप नोव्हेंबर महिना संपलेला नाही, त्यापूर्वी सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे. डिसेंबरचा हप्ता येणार आहे, परंतु नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला जाणार आहे. त्यानंतर हा पहिला हप्ता येण्याची शक्यता आहे. तसेच पुढील महिन्यात हिवाळी अधिवेशन असणार आहे. या अधिवेशनात वाढीव एकवीसशे रुपयांचा हप्ताची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी आला तर पंधराशे रुपये आणि त्यानंतर आला तर एकवीसशे रुपये येतील असा अंदाजा वर्तवण्यात येत आहे. सरकार आपण बोलतो तेच करतो हे दाखविण्यासाठी अधिवेशनानंतर नव्या सरकारचा पहिला हप्ता जाहीर होण्याची शक्यता आहे. असे झाले तर लाडक्या बहिणींची थोडी वाट पाहावी लागणार आहे, कारण वाढीव हप्त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद केलेली नाही, ती करावी लागणार आहे. यानंतर सरकार नवीन वाढवलेला हप्ता जारी करू शकणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख, अमरावती.